नमस्कार, मी नागेश चंद्रकांत देशमुख, रायगड जिल्हा कामगार अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. जागृत महाराष्ट्र चॅनलच्या एक 2-3 दिवसापूर्वी काही गोष्टी मी बोललो होतो. विषय पहिला असा आहे की MMAचे असोसिएट संभाजी पठारे यांची महाड MIDCमधनं पदावरनं ही हकलपट्टी झालेली आहे. हा दणका वंचित आघाडी पक्षाने हा पहिला दणका दिलेला आहे. त्यामुळं आमचे कामगार, भूमिपुत्र हे सगळे आनंदामध्ये आहेत. हे सगळे आनंदामध्ये आहेत की संभाजी पठारेंना असं वाटत असेल की मी ह्यातनं सुटलेलो आहे, तुम्ही ह्यातनं काय सुटलेलं नाही आहे. तुमची गुन्हे शाखेकडून चौकशी होणार आहे 100%. तुमची संपत्ती किती आहे याची पण चौकशी होणार, तुमची प्रॉपर्टी किती ही पण संपत्ती 100% होणार. तुम्ही कितीही पळायचा प्रयत्न करा, तुम्ही पळू शकत नाही. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जेलमध्ये झुणका भाकरी मी खायला लावणारच आहे 100%. हा वंचितचा तुम्हाला खुले आव्हान आहे. दुसरी गोष्ट, संभाजी पठारे जिथे तुम्ही काम करताय तिथं शुभेच्छा तुम्हाला, परंतु तिथल्या भूमिपुत्रांचं वाटोळ करू नका. तिथेही मी येणार आहे चौकशी घ्यायला, तिथं मी स्वतःहून येणार आहे मालका सांगायला की ह्या माणसाची पहिले रेकॉर्ड सगळे चेक करा, ह्या माणसाने MIDCमध्ये भ्रष्टाचार किती केला तो चेक करा. दुसरी गोष्ट, महाड पोलादपूर माणगाव तालुक्याची भूमिपुत्राची कामगारांची किती वाटोळ केलं हे पण चेक करा आणि नंतर त्या माणसाला कामाला ठेवा. यांनी एवढी संपत्ती गोळा केली की प्रमाणाच्या बाहेर अक्षरशः त्या मुलांची थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट जे मुलं आहेत त्यांची अक्षरशः लग्न पण झाले नाहीत, काही काहींची लग्न मोडले आहेत. याला कारणीभूत पण मिस्टर संभाजी पठारे हे तुम्हीच आहेत. आपले नवीन MMA असोसिएटचे अध्यक्ष आदरणीय महेश पोरीस साहेब यांना खूप खूप आमच्या वंचित पक्षाकडून <clears throat> धन्यवाद आहे. तुम्ही चांगले काम करा, भूमिपुत्रासाठी कामगारासाठी चांगला तुम्ही न्याय द्या. आम्ही अपेक्षाही पाळतो वंचित बहुजन आघाडी, परंतु जर पुण्याचा अन्याय झाला कामगारावरती तर नागेश देशमुख 24 तास या भूमिपुत्रासाठी कामगारासाठी परत उठून भेटणारच आहे. त्या बाबतीत काही आम्हाला शंका नाही आहे. त्यामुळं आमचे पोलीस साहेब असतील, MMA असोसिएटचे असतील, CTPचे पण असतील, त्यांना पण दोघांना सांगतो, सगळ्या कमिटी सांगू इच्छितो की तुम्ही ही दोघांनी चांगलं काम करा, सर्व कमिटीने चांगलं काम करा, ही आमची खूप खूप विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय भीम.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.